खालापुरातील होराळे ग्रामपंचायत हद्दीत होत असलेल्या crane cosmetic private limited company प्रशासनाच्या नवीन प्रोजेक्टमधील उद्योग व्यवसायात येथील स्थानिकांना डावलून बाहेरील नोकर भरती करीत आहेत. त्यामुळे होराळे परखंदे झाडाणी येथील संतप्त झालेले स्थानिक ग्रामस्थांनी शिवस्वराज्य संघर्ष समिती स्थापन करून त्या समितीमार्फत ग्रामपंचायतचे सदस्य अंकुश मोरे, कल्पेश पाटील, नागेश पाटील, काशीनाथ भोईर, गणेश मोरे हे आपल्या हक्काच्या रोजगारासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा पाचवा दिवस उलटला असूनही या गेंड्याच्या कातडीचे असणारे केन कॉस्मेटिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी प्रशासनाला अद्याप जाग आलेली नाही. त्यामुळे होराळे परखंदे झाडाणी कोयना येथील स्थानिक ग्रामस्थांचा सहनशीलतेचा बांध फुटला असून जर उद्याच्या दिवसभरात कंपनीने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर मात्र या चारही गावातील महिला, वृद्ध, लहान मुलांसहित कंपनीच्या गेटवर ठिय्या मांडून बसू असा आक्रमक इशारा येथील महिला आणि ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे.
अमित पाटील. आज चार दिवस झाले आमच्या ह्या होराळा पंचायतमध्ये आमरण उपोषण ह्या आमच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे उपोषणकर्ते आहेत त्यांची प्रकृती खालावलेली आहे. जर आम्हाला आजपर्यंत त्यांचा आम्हाला काहीच प्रतिसाद कंपनीचा मिळाला नाही, उद्यापर्यंत जर त्यांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही आमच्या ह्या पाचही गावातल्या हद्दीतली सगळी मुलं मुलांसकट महिलांसकट सगळ्या ऑल आमचे सगळे फॅमिली रस्त्यावर येऊ, कंपनीच्या समोर राहू. आम्ही उद्या आक्रमक सगळ्या होणार म्हणजे होणार. आणि आमच्या जर ह्याच्यातला एखाद्याला जरी काय झालं तर आम्ही ही कंपनीला विल्हेवाट जी लावणार आहोत त्याला जबाबदार स्वतः कंपनी राहणार आहे.
काल कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली येथील स्थानिकांना न्याय मिळण्याच्या दृष्टीने मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. याकरिता आमदारांचे प्रतिनिधी रोहित विचारे यांनी उपोषणस्थळी आणि केन कॉस्मेटिक या कंपनीला भेट देऊन यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. परंतु कंपनीने आपल्या लेखी पत्रातून उपोषणकर्त्यांना त्यांच्या मागणीनुसार कोणतेही ठोस आश्वासन न देता केवळ तोंडाला पाणी पुसण्याचा खोडसाळ प्रकार केल्याने मात्र उपोषणकर्ते आणि ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. अशातच उपोषणकर्त्यांची शारीरिक आणि मानसिक परिस्थिती ढासळत चालली असल्याने त्यांच्या जीवास काही बरे वाईट झाले तर मात्र आमच्या हद्दीत सुरू होत असलेल्या या मुजोर आणि गेंड्याच्या कातडीच्या असणाऱ्या केन कंपनी प्रशासनाला आम्ही पळती भुई करून सोडू आणि कंपनी प्रशासनाला जशास तसे उत्तर देऊ असा इशारा येथील संतप्त आणि आक्रमक झालेल्या महिला व ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे.
ग्रामस्थ म्हणून मी या आंदोलनाकडे असंच पाहतो, जर कंपनी प्रशासनाने आमच्या उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांचा बी पी, त्यांची शुगर ही वाढलेली आहे किंवा खाल कमी झालेली आहे, जर कंपनी प्रशासनाने आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही तर आमच्या मुलांना, बायकांना किंवा गावातील सर्व महि महिलांना आम्ही इथं रस्त्यावर बसवणार आणि आम्ही या कंप कंपनीला त्याचा जाब विचारणार. आणि जर का याची दखल घेतली नाही कंपनी प्रशासनाने तर आम्ही ह्याच्या पुढे मोठं आंदोलन तयार करणार आणि आम्ही ते कंपनी प्रशासनाला दाखवून देणार.
यावेळी या ठिकाणी आमदारांचे प्रतिनिधी रोहित विचारे, महेश पाटील, संदेश पाटील, मिलिंद मोरे, हर्षद दळवी, सुरेखा दळवी, प्रवीण पाटील, अविनाश बुरुमकर, जगदीश कांबळे, हेमंत मोरे, रवींद्र मोरे, हेमंत बुरुमकर, अर्पिता पाटील आणि चारही गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.